करावे.
जितेश जितेश अंतापूरकर.
अध्यक्ष महोदय, अकरावी ऑनलाईन प्र प्रवेश प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींमुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहत असल्यामुळे मी या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सभागृहाचे या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी जास्त असल्याने तसेच मागील काही वर्षात Polytechnic, I T I, nursing, agriculture आदी विद्या शाखांमध्ये पदविका, पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेऊनही रोजगार न मिळाल्याने सर्वसाधारणतः गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेत पदवीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत एकाच वेळी संबंधित वेबसाईटवर अर्ज करत असल्याने ही वेबसाईट वेबसाईट स्लो होणे अथवा क्रॅश होण्याचे.
राहिले.